शहरात शिवसेना पक्षाचा आज रविवार दिनांक 20 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता श्री समर्थ मंगल कार्यालय येथे सायंकाळी भव्य मेळावा उत्साहात संपन्न झाला. यावेळी बोलताना राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले म्हणाले, तुमच्या मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे मतदारसंघासाठी सातत्याने कार्यरत आहेत. ते मोठ्या प्रमाणात निधी आणून विकास कामं करत आहेत. त्यांच्या पाठीशी जनतेनं उभं राहावं. आता आमदार श्री महेंद्र थोरवे साहेबांची पुढची टर्म फिक्स झाली आहे. पुढे बोलताना ते म्हणाले, कर्जत खालापूर मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यासाठी आमचा पक्ष व सरकार कटिबद्ध आहे. सध्या पक्षप्रवेशाचा ओघ सर्वात जास्त आपल्या शिवसेनेकडे आहे. कार्यकर्ते, शिवसैनिक यांना जपणे हा आमचा धर्म आहे. आजच्या पक्षप्रवेशामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. श्री कुलदीप शेंडे आणि इतर सहकार्यांनी केलेल्या पक्षप्रवेशामुळे आपली संघटना खोपोलीत मजबूत होईल. यावेळी खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष श्री कुलदीप शेंडे, नगरसेवक श्री दिलीप जाधव, नगरसेवक श्री संदीप पाटील, श्री राजन घोसाळकर, श्री केतन शेंडे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षाचा झेंडा हाती घेतला. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.